स्टार्ट. बंधू आणि भगिनींनो, या 19व्या वार्षिक सर्वसाधारण सभेस आपणा सर्वांचे स्वागत करताना मला अतिशय आनंद वाटतो. गतवर्षीचा जमा खर्च तसेच व्यवस्थापकीय अहवाल आपणाला यापूर्वीच पाठविला असल्यामुळे ते कागदपत्र आपण नजरेखालून घातले असतीलच. आपण ते वाचले आहेत असे मी आपणा सर्वांच्या अनुमतीने गृहीत धरतो. गेल्या मोसमातील उत्तम पावसामुळे अन्नधान्य व इतर शेती उत्पादन एक नवा उच्चांक प्रस्थापित करील अशी अपेक्षा आहे. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा आत्मा असल्यामुळे या वर्षी राष्ट्रीय उत्पादनात लक्षणीय भर पडेल. तथापि औद्योगिक कलह, वीज व कोळसा यांचा अपुरा पुरवठा यामुळे पाहिजे त्या प्रमाणात उत्पादन क्षमता वाढविणे शक्य होत नाही. यावर्षी अतिपावसाने आंध्र प्रदेशात स्थावर, जंगम व जीवितहानी बरीच झालेली आहे, हे आपणास ज्ञात आहेच. या आपत्तीमुळे तुमच्या कंपनीने सहाय्य म्हणून मोठी रक्कम मुख्यमंत्र्यांच्या निधीला दिली आहे. कागदाच्या मागणीच्या प्रमाणात उत्पादन वाढेल अशी शक्यता मला दिसत नाही. सध्याची उत्पादन साधने काही प्रमाणात निष्क्रिय पडून असल्याने मागील वर्षाशी तुलना करता या वर्षी कागदाचे उत्पादन अनेक पटींनी कमी झाले आहे. शिवाय कागद उद्योगावरील सरकारी अहवालावरून असे निदर्शनास येते की देशातील एक तृतीयांश गिरण्या आर्थिक अडचणी किंवा औद्योगिक कलह यामुळे बंद होत्या. तथापि केंद्र सरकारने दिलेल्या उत्पादन शुल्काच्या सवलतीमुळे व वाढीव किमतीमुळे कागदधंद्यात नवीन उत्साह निर्माण झाला आहे. परंतु त्याचवेळी कोळसा, वीज, रेल्वे भाडे इत्यादीमध्ये वाढ झाल्याने उत्पादन खर्चही वाढला आहे. तेव्हा त्या प्रमाणात कागदाची किंमत वाढवून मिळणे आवश्यक झाले आहे. कंपनीने जुन्या यंत्राचे पुनरुज्जीवन करण्याचे व आधुनिक यंत्रे बसविण्याचे तसेच मलनिर्मूलन करण्याचे कार्यक्रम हाती घेतले आहेत व हे कार्यक्रम जून 1984पर्यंत पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. आपणा सर्वांना आठवत असेल की केंद्र सरकारने तुमच्या गिरणीची उत्पादन क्षमता जवळजवळ 35 टक्क्यांनी वाढवून दिलेली आहे. शेवटी व्यवस्थापनातील माझ्या सहकाऱ्यांचे त्यांच्या कामाबद्दल, सहकार्याबद्दल व मार्गदर्शनाबद्दल मी आभार मानतो. बँका, वित्तीय संस्था, राज्य व केंद्र सरकार यांचेही मी आभार मानतो. शेवटी आपल्या कंपनीतील कामगारांचे आभार मानून मी अशी अपेक्षा करतो की कंपनीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी कामगार सदैव प्रयत्नांची पराकाष्ठा करतील.